नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
महाराष्ट्रात आरक्षणावरून मराठा आणि ओबीसी वाद पेटला आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास सर्वत्र ओबीसी नेत्यांचा विरोध आहे. त्यावेळी विद्यापीठ अनुदान आयोगकडून एक नवीन मसुदा जाहीर झाला आहे. या मसुद्यामुळे आरक्षणावर घाला घातला जात असल्याची टीका सुरू झाली आहे. अनुसूचित जाती, जमाती अथवा इतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी राखीव जागेवर उमेदवार उपलब्ध नसल्यास जागा अनारक्षित जाहीर करता येणार असल्याचा नवीन मसुदा युजीसीने काढला आहे. युजीसीच्या या निर्णयावर सर्वत्र टीका देखील होत आहे. अहमदनगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पांढरीपूल येथे रविवारी कंटेनर आणि दोन दुचाकींचा भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. कंटेनरच्या धडकेत एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. रविवारी संध्याकाळच्या सुमारास ही दुर्घटना घडली. अपघातामध्ये आई वडिलांसह दोन भावंडांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामध्ये सहा महिन्यांच्या चिमुरडीचाही समावेश आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सरकारच्या निर्णयाविरोधात आघाडी उघडली आहे. त्यांनी त्यासाठी रविवारी बैठक घेतली. या बैठकीत सगळे सोयऱ्यास विरोध करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत तीन महत्त्वाचे ठराव मंजूर झाले, परंतु सगळे सोयरेवरून ओबीसी नेत्यांमधील बेबनाव समोर आला आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या भूमिकेला राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी समर्थन दिले नाही. सध्या सरकारने घेतलेल्या भूमिकेमुळे ओबीसी समाजावर अन्याय नाही, असे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी म्हटलं आहे. भारतीय क्रिकेट संघाचा गोलंदाज मोहम्मद शमी आणि त्याची पत्नी हसीन जहाँ यांच्यात वाद सुरू आहे. दोन हजार चौदामध्ये मोहम्मद शमी आणि हसीन यांचा विवाह झाला होता. दोघे चार वर्ष एकत्र राहिल्यानंतर दोन हजार अठरामध्ये ते वेगळे झाले. यावेळी हसीन जहान हिने मोहम्मद शमीवर गंभीर आरोप केले होते. त्याच्याकडून मारहाण होत असल्याचा हसीन हिच्या आरोपानंतर शमीची कारकीर्द धोक्यात आली होती. तो नैराश्यात गेला होता, परंतु कालांतराने तो सावरला. आता पुन्हा हसीन हिने मोहम्मद शमीवर जोरदार हल्ला केला आहे. त्यासाठी तिने रोहित शर्मा याच्या एका फोटोचा आधार घेतला आहे. परंतु या हल्ल्यानंतर सोशल मीडियावर हसीन ट्रोल होत आहे. डोंबिवलीमध्ये गेल्या काही दिवसात गुन्ह्यांच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. मात्र पोलिसांनी चौफेर लक्ष ठेवत अनेक गुन्हेगारांना जेरबंदही केले. मात्र आता डोंबिवलीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मोबाईलच्या दुकानाच्या छताला भगदाड पाडून चोरट्यांनी आत प्रवेश केला आणि मोबाईलसह रोख रक्कमही लंपास केली. या संदर्भात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून चोरट्यांचा शोध घेऊ असं डोंबिवली पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांच्याकडून सांगण्यात आले आहे. मात्र पोलीस स्टेशन समोरील दुकानात चोरी करत चोरट्यांनी एक प्रकारे पोलिसांना आव्हानच दिले आहे.